नाशिक जिल्ह्यातील मूळ मालेगाव जन्मभूमी असलेल्या आणि सध्या दुबईत वास्तव्य असणाऱ्या जैनम व जीविका या जोडगोळीने बालवयातच व्यवसाय सुरू केला असून त्यांच्या व्यवसायाला बहर आली. सध्या हे दोघेही भारत दौऱ्यावर आहेत. त्यांना शालेय विद्यार्थ्यांसाठी मंगळवारी 13 ऑगस्टला राज्य बँक्वेट हॉल येथे कार्यक्रम संपन्न झाला. 2000 विद्यार्थ्यांना व्यावसायिक व विज्ञानाचे धडे यावेळी देण्यात आले. जैनम 11 वर्षाचा तर जीविका ही 10 वर्षाची. इतक्या लहान वयातच त्यांनी शिक्षणाबरोबरच व्यवसाय करून दुबईसारख्या देशात भारताचं नाव लौकिक केलंय. आपल्या अनुभवाचा फायदा भारतीय विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी त्यांनी राज्यभर विद्यार्थ्यांना बालवयात व्यवसाय कसा करावा याविषयी सोप्या पद्धतीने मार्गदर्शन केलंय. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल उदाहरणांसह 50 दिवसात 100 कार्यक्रम घेण्याचा त्यांचा मानस असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आतापर्यंत 75पेक्षा जास्त कार्यक्रम त्यांनी केले असून 5000 विद्यार्थ्यांना व्यावसायिक मार्गदर्शन केलंय. महाराष्ट्रात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अनेक शाळा, महाविद्यालय त्यांना बोलावत आहेत. मुंबईतूनही त्यांना जवळपास 42 कार्यक्रमांचं निमंत्रण आल्याची माहितीही दिली. सामाजिक क्षेत्रातही त्यांचं योगदान असून शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, वृद्धाश्रमांना भेटी, वृद्धांना आवश्यक वस्तूंचं वाटप करणं असे कामं ते करतात. यावेळी मविप्रचे संचालक प्रवीण जाधव यांनी जैनम व जीविकाचं कौतुक केलं. वणी मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष अशोक बागमार, बालभारती पब्लिक स्कूलचे अध्यक्ष प्रीतम देशमुख आदींसह जनता विद्यालय व बालभारती पब्लिक स्कूलचे विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
My name is Arya Sachin Nathe. I'm from class 10th, Balbharati Public School, Dindori. In our school today, there was an event of Jeevika and Jainam. We have learned so much from that two individuals. Then the concepts which we have not clear, we have clear from them. Then I'm very much thankful to our school and that both individuals and their mother and father that they have give us chance to see that experiments. I am very much thankful to their both individuals that they are doing very much good for our country. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव बर्डे आत्मसुधा सतीश. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी आहे जनता इंग्लिश स्कूलमधनं. आज आमच्या शाळेत आम्हाला सांगण्यात आलं की आपल्याला एका इव्हेंटला जायचं आहे. तिथे आलो. पहिल्यांदा आम्हाला माहीत नव्हतं काय आहे, कसं आहे. त्याच्यानंतर आम्हाला दोन जीविका आणि जैनम ह्या दोन मुलांची त्यांनी ओळख करून दिली, त्यांचं कार्य पटवून दिलं. त्यांनी जो उपक्रम हाती घेतला होता की 50 दिवसात 50 पुस्तक वाचायचे, ते खरंच अनबिलिव्हेबल थिंग होती ती, कारण की हे शक्य नाही हे आपल्याला पण माहिती, पण त्यांनी ते शक्य करून दाखवलं. आज त्यांनी आम्हाला काही सायन्सचे टिप्स दिले, ज्या कॉन्सेप्ट असतात त्या कशा प्रकारे क्लिअर करायच्या, कारण आपल्याला माहिती जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं प्रॅक्टिकल करतो तेव्हा ते आपल्याला एकदम क्लिअर समजते. तेच आज त्यांनी आम्हाला करून दाखवलं आणि हे कायम आमच्या लक्षात राहील. आम्ही त्यांना आजपासून त्यांचे विविध उपक्रम बघत जाऊ, त्यांचे प्रयोग बघत जाऊ आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन.
Star 24 Fast News साठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.